छत्रपती शिवाजी महाराज चौक, सांगोला. मंडळाचे यावर्षी 64वं वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी गणेशोत्सव आम्ही साजरा करत आहे. आमची मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे 1988 सालापासून देखाव्यात हे मंडळ कार्यरत आहे. सामाजिक सलोख्याचे मंडळाचे एक वातावरण आहे. सर्व धर्म समभाव या मंडळाने जपलेला आहे. विविध प्रकारची मदतसुद्धा मंडळाने केलेली आहे. महापूर आल्यानंतरची मदत, आर्थिक मदत, एखाद्याला गरीब विद्यार्थ्यांना मदत, कोरोना पिरियडमध्ये केलेली मदत, किल्लारी भूकंपामध्ये केलेली मदत, वेळोवेळी मंडळाने सहकार्य करून सगळ्यांना आर्थिक दुर्बल घटनांना यातून बाहेर काढलेलं आहे आणि सामाजिक सलोखा जपून श्रीराम तरुण मंडळाने एक आदर्श निर्माण केलेला आहे. यावर्षीची मिरवणूक आनंद चतुर्थीच्या दिवशी निघेल, संध्याकाळी 6 वाजता.